नमस्कार, मी वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, नागपूर शहर. अ, आणखी एक लोकांना फसवण्याचं आणखी एक मा वेगळे स्टाईल अशी आहे ह्या गुन्हेगारांची की बऱ्याच वेळा यंग मुलं जी आहेत ते चुकीच्या वेबसाईटवर जातात आणि तिथं क्लिक ॲड्सवर क्लिक करायला लागतात. क्लिक केल्यानंतर एक सुंदर मुलगी येते आणि मग तिच्यासोबत गप्पा टप्पा हो- होतात असं त्यांना वाटतं आणि ते गप्पा करतानाच मग अ, तुमचे व्हिडिओज वगैरे ते सेव्ह करून घेत असतात आणि भविष्यात मग तेच व्हिडिओ तुमच्याविरुद्ध वापरून किंवा तुम्हाला अतिशय विचित्र किंवा नग्न अवस्थेत दाखवून तुम्हाला फसवणुकीसारखं मोठ्या प्रमाणात ब्लॅकमेल केलं जातं आणि मोठ्या प्रमाणात पैसा त्यांनी क- काढला जातो. तेव्हा स- हे लक्षात ठेवलं पाहिजे की कुठल्याही अननोन चॅट याच्यावर जा जायला नाही पाहिजे आणि अननोन मुलीसोबत अ, गप्पा मारणं किंवा अ, चर्चा करणं, चॅट करणं हे टाळलं पाहिजे. अदरवाईज तुम्ही त्यामध्ये अडकून तुमचं ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं तुम्हाला आणि तुमचं मोठ्या प्रमाणात पैशासाठी तुम्हाला हरासमेंट केली जाऊ शकते. तेव्हा अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. अशा चुकीच्या म, वेबसाईटवर जाणं टाळलं पाहिजे. ते आपल्या आयुष्याचं नुकसान करू शकतं, आपलं आर्थिक नुकसानही करू शकतं. तेव्हा सर्वांनी अ, यापासून दूर राहिलं पाहिजे. सावधान राहा, सतर्क राहा.